श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी ज्या स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव सांगणार आहे ते ऐकून मी स्वतःही एक क्षण स्तब्ध झाली. खरंच संकट आल्यावर एक देवावाचून कोणी वाचवत नाही आणि आठवतही नाही. तर असाच एक सुंदर स्वामी भक्तीचा अनुभव ताईंच्या शब्दात मी सांगायला सुरुवात करते. ताई म्हणतात, 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मला आलेला हा अनुभव आठवला तर आजही खरंच अंगावर काटा येतो. याआधी मी हा अनुभव एका चॅनेलवर शेअर केलेला आहे आणि आज परत एकदा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. एकदा मी आणि माझ्या अजून 3 मैत्रिणी आम्ही असंच कुठेतरी फिरायला जाण्याचा प्लॅन करत होतो. आमची मुलंही आता मोठी होती आणि संसाराच्या धावपळीतून कुठेतरी स्वतःलाही एक ब्रेक द्यावा म्हणून आम्ही सगळ्यांनी हा प्लॅन बनवला. माझ्या मिस्टरांनी त्यांच्या ओळखीच्या एका गाडीवाल्याजवळ चौकशी केली. कोकणातील काही गावं देवदर्शन आणि पर्यटनासाठी खूप छान आहेत. गाडीवाल्यांनी त्याच्या ओळखीचा आणि नेहमी तिकडे ट्रिप घेऊन जाणाऱ्या एका ड्रायव्हरला आमच्यासोबत दिलं आणि असं करून आमचं जाण्याचं फिक्स झालं. आम्ही मस्त पॅकिंग वगैरे करून दुसरे दिवशी निघायला रेडी झालो. दुसरे दिवशी सकाळी आम्ही 6च्या दरम्यान निघालो. जाताना रस्त्यानी आम्ही मस्त गप्पा गोष्टी मज्जा मस्ती करत जाऊ लागलो. 9:30-10च्या दरम्यान आम्ही एका ठिकाणी नाश्त्याला थांबलो. तिथे नाश्ता पाणी करून आम्ही तिथे थोडेफार फोटो वगैरे काढले आणि परत प्रवासाला लागलो. दुपारी 2च्या दरम्यान आम्ही महडला पोचलो. तिथे आधी देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग दुपारचं जेवणही केलं आणि पुन्हा गाडीत बसून रस्त्याला लागलो. गाडीत आमच्या गप्पा गोष्टी रंगल्या. आम्ही मस्त गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळत होतो. आम्ही रात्री 9च्या दरम्यान हॉटेलला पोहोचणार होतो. तिथे रूम आधीच बुक केलेल्या होत्या. पण नंतर रात्री 8च्या दरम्यान एका ठिकाणी आमची गाडी बंद पडली. तिथे जवळच एक धाबा होता. आमचा ड्रायव्हर म्हणाला की मॅडम, तुम्ही तिथे जेवण वगैरे करून घ्या, तोपर्यंत मी जवळपास कुठे गॅरेज वगैरे असेल तर बघतो. आम्हालाही वाटलं तसंही जेवणाची वेळ झालीच आहे, नुसतं बसण्यापेक्षा जेवण वगैरे करून घ्यावं. आम्ही तिथे जेवण केलं आणि त्यानंतर ड्रायव्हर गॅरेजवाल्याला सोबत घेऊन आला. गाडीमध्ये काहीतरी मायनरच प्रॉब्लेम होता, पण तो फिक्स होता होता जवळपास 10 वाजले. 10 वाजता आम्ही परत रस्त्याला लागलो आणि हॉटेलला 2 तासात पोहोचणार होतो. समोर घाटाचा रस्ता होता. दिवसभर प्रवास करून आम्ही आता चौघे पण थकलो होतो. आम्हाला पटकन हॉटेलला पोहोचण्याची घाई लागली होती. पण त्याच दरम्यान गाडीत आम्हाला घुंगराचा आवाज येऊ लागला. आधी आम्ही त्याला मस्करी समजलो. आमच्यातलंच कोणीतरी मुद्दाम हा आवाज करत आहे असं आम्हाला वाटलं. पण जसं जसा वेळ जाऊ लागला तो घुंगराचा आवाज वाढत होता. मग मात्र आम्हाला ते जरा विचित्र वाटलं. त्यानंतर हळूहळू गाडीत हसण्याचा आवाज येऊ लागला. अंगाला वाऱ्याचा स्पर्शही खूप विचित्र वाटू लागला. हे सगळं आमच्या ड्रायव्हरलाही वेगळंच वाटत होतं. इतक्या वर्षाच्या ड्रायव्हिंगमध्ये त्यालाही हा असा अनुभव कधीच आलेला नव्हता.
गाडीमध्ये एखादी वाईट शक्ती आहे असं आम्हाला भासू लागलं. आमच्यातली एक मैत्रीण तेव्हा म्हणाली की काही जागा शापित असतात. आपण जिथे थांबलो होतो त्या जवळपास एखादी जागा चांगली नसेल आणि तिथूनच आपल्यासोबत हे सगळं व्हायला लागलं. त्यानंतर थोड्याच वेळात आमच्यातली एक मैत्रीण ही विचित्र वागू लागली. जणू काही ती वाईट शक्ती तिच्या अंगात गेली होती. ती हसत होती, मध्येच वेगळे आवाज काढू लागली, नाचूही लागली, आम्हाला मारू पण लागली. आम्ही तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती आम्हाला कोणालाच आवरत नव्हती. तिचं हे रूप पाहून आम्ही खूप घाबरलो. जिच्यासोबत दिवसभर आम्ही हसलो खेळलो, ही तीच आहे का असं आम्हाला वाटू लागलं. ती मोठ्या मोठ्याने आवाज काढू लागली, हावभाव करू लागली. आम्ही चौघी आता नक्कीच मरू असं आम्हाला वाटू लागलं, कारण पुढे खूप मोठा घाट लागणार होता आणि ती आम्हाला बाहेर ढकलत होती. तितक्यातच मला आठवलं की माझ्या बॅगमध्ये गुरुचरित्र ग्रंथ आणला आहे. खूप वर्षापासून मी स्वामी सेवेत असल्यामुळे मी कुठेही जाताना स्वामीचरित्र ग्रंथ आणि गुरुचरित्र ग्रंथ सोबतच ठेवते. मी गुरुचरित्राची पोथी बॅगमधून काढली आणि ती वाचायला सुरुवात केली. माझ्या हातात गुरुचरित्र ग्रंथ पाहून ती माझी मैत्रीण माझ्यावर धावून आली. मला मारायला सुरुवात तिने केली आणि पोथी फाडण्याचा प्रयत्न करू लागली. तिच्या आत असलेली जी वाईट शक्ती होती तिला त्या गुरुचरित्र ग्रंथामुळे त्रास होऊ लागला. मी तरीही मन घट्ट करून अध्याय 18वा वाचायला सुरुवात केली. ती सारखी माझ्या हातातून तो गुरुचरित्र ग्रंथ हातातून हिसकाटून घेण्याचा प्रयत्न करू लागली. बाकीच्या दोघींनी तिला घट्ट धरून ठेवलं होतं. मी जसं जसं अध्याय वाचू लागली तसं तसं ती थोडी शांत झाली आणि माझा 18वा अध्याय पूर्ण होताच ती पूर्ण नॉर्मल झाली. आमचा जीव त्या दिवशी वाचला होता. तिच्यातली ती वाईट शक्ती निघून गेली होती. हॉटेल येईपर्यंत मी पोथी वाचतच होती आणि फायनली आम्ही हॉटेलला पोचलो आणि माझी ती मैत्रीण पूर्णतः नॉर्मल झाली. आम्ही हॉटेलला चेक इन वगैरे केलं, रूममध्ये जाऊन तिला झोपवलं आणि त्या दिवशी आम्हाला खरंच गुरुचरित्र ग्रंथाचा महिमा कळला. खरंच स्वामींचा महिमा अगाध आहे, स्वामींची लीला अगाध आहे. स्वामीमुळेच आम्ही त्या दिवशी आमचे प्राण वाचले होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आधी अक्कलकोटला गेलो आणि तिथे दर्शन घेऊन महाराजांचे धन्यवाद केले. माझ्या त्या तिघीही मैत्रिणी आज स्वामी सेवेत आहे आणि त्यांना पण स्वामींचे खूप छान अनुभव येत असतात. हा अनुभव माझ्या आयुष्यात आलेला सगळ्यात मोठा अनुभव आहे, ज्याने माझे प्राण वाचले.